नमस्कार बंधू भगिनींनो, संपूर्ण राज्यातच नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत. तशीच आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये पलूस नगर परिषदेची निवडणूक आम्ही देखील तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूसचे अध्यक्ष निलेश येसगुडे यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून लढत आहोत. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना विठ्ठलराव येसगुडे यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारांना येत्या दोन तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं. तसंच त्यांच्या सोबत मित्र पक्षाचा धनुष्यबाण या चिन्हावर देखील लढणाऱ्या उमेदवाराला देखील आपण बहुमताने विजयी करावं. मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षात पलूस शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू. आपलं शहर सुंदर, स्वच्छ, हरित म्हणून पलूसचा नावलौकिक वाढवण्याचं काम आम्ही करू. त्यामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही, कारण केंद्रात, राज्यात, आपल्या इथे स्वतः जिल्हा वार्षिक योजनेमध्ये आम्ही तुम्हाला मदत करू शकतो, सी एस आर मधनं आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला आव्हान करतो, त्याच्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की आपण आम्ही उभ्या केलेल्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.